पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज शिक्षण मंडळ कराड संचालित महिला महाविद्यालय कराड आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले. वर्धा येथील कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आले. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्री महोदय व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वर्धा इथं झालेल्या ह्या कार्यक्रमात ऑनलाईन पद्धतीनं एक हजारपेक्षा जास्त महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी यावेळी उपस्थित होते. कराड येथील महिला महाविद्यालयामध्ये सुद्धा आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र अत्यंत चांगल्या पद्धतीने राबवण्यात येणार असल्याची माहिती शिक्षण मंडळ कराडच्या पदाधिकाऱ्यांनी दिली.
अ, नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल प्रभुणे, प्रभारी प्राचार्य, महिला महाविद्यालय कराड. आज दिनांक एक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते महाराष्ट्रातील एक हजार कॉलेजेसमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र यांचं उद्घाटन झालेलं आहे. या आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्रामध्ये आमच्या महाविद्यालयाला देखील केंद्र मंजूर झालं आहे. यामागचा उद्देश हा आहे की शिक्षण घेत असतानाच विद्यार्थ्यांचं कौशल्य विकसन व्हावं आणि विद्यार्थ्यांना डिग्री घेऊन बाहेर पडताना कौशल्य मिळालेलं असल्यामुळे ते उद्योग, व्यवसाय किंवा नोकरी याच्यामध्ये त्यांना उपयोग व्हावा, या उदात्त हेतूनं हा जो उपक्रम केंद्र सरकारच्या P M K V Y, A N S F D F N S F D यासारख्या योजनांमधून जे उपक्रम राबवले जातात, त्यापैकीच हा एक उपक्रम. महाराष्ट्र राज्यामध्ये हा आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र ही विशेषतः महाविद्यालयीन शिक्षणाच्या वेळेलाच विद्यार्थ्यांना कौशल्य मिळावं म्हणून विशेषत्वानं सुरू करण्यात आलेला आहे. आम्हाला अभिमान वाटतो की कराडमध्ये आमच्या महाविद्यालयाला, शिक्षण मंडळाचं आमचं महिला महाविद्यालय कराड याला हे केंद्र मंजूर झालं आणि लवकरच इथे सगळे कोर्सेस सुरू होतील कौशल्य विकासाचे. आम्हाला सुरुवातीला पहिला एक कोर्स मंजूर झालेला आहे, जो जी एस टी असिस्टंटचा आहे आणि लवकरच इतरही कोर्सेस आमच्याकडे मंजूर होतील की ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांना आपल्या भविष्यामध्ये नोकरी, व्यवसाय करणं सोयीचं होईल. या कोर्सेसची सर्व फी ही सरकार भरणार असतं, त्यामुळे विद्यार्थ्यांना याच्यामध्ये अजिबात फी भरावी लागणार नाही, पण त्यांना कौशल्य मात्र खूप चांगली मिळतील, ज्याचा त्यांना उद्योग आणि व्यवसायासाठी किंवा नोकरीसाठी उपयोग होऊ शकेल. धन्यवाद.